नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, घरातील काही गोष्टी वास्तूनुसार असल्या आणि नसल्या तरी घरात नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. अनेक वेळा अशा काही गोष्टींकडे आपण लक्षच देत नाही किंवा दुर्लक्ष करतो, ज्या आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे आणि यामुळे घरात नकारात्मकता येण्याची शक्यता असते. घरात नकारात्मकता म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी आल्यामुळे आपले मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या मोठे नुकसान करू शकतात. आज आपण या व्हिडिओमध्ये घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसे ओळखायचे यासाठी काही टिप्स पाहणार आहोत. तर पहिले आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं गळून गेल्यासारखे वाटते. दुसरं आहे, मनात सतत वाईट, फालतू किंवा विनाकामाचे विचार येतात. तिसरं आहे, घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. चौथं आहे, घरातील साहित्य सतत तुटफूट होते. नंतर T V, fridge, washing machine, mixer इत्यादी इलेक्ट्रॉनिक साधने वारंवार खराब होतात. तसेच विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होऊ शकते. नंतर काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा अडथळे निर्माण होतात. होता होता ते काम राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून निसटते. तसेच सतत नेहमी चांगले किंवा वाईट स्वप्न पडतात. तर मंडळी, ही होती घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याचे काही लक्षणं. आता पाहूया घरातले निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे काय उपाय आहेत. तर पहिला आहे, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसावी. हा उपाय गुरुवार सोडून करावा, म्हणजे हा उपाय गुरुवारी करू नये. तसेच दर सायंकाळी म्हणजे रोज सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावावा. नंतर अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ संध्याकाळी दोन्ही बाजूने दिवे जरूर लावावेत. तेलाचे किंवा तुपाचे जे आपल्याला शक्य असेल ते दिवे लावावेत. नंतर घरात रोज देवपूजा, नामस्मरण करावे. रोज विष्णू सहस्रनाम न विसरता वाचावे. घरात हनुमान चालिसाचा रोज पाठ जरूर करावा किंवा हनुमान चालिसा रोज जरूर ऐकावा. तसेच घरात रोज न चुकता सकाळ संध्याकाळ धूप, दीप, अगरबत्ती जरूर करावी. तसेच सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा जरूर लावावा. नंतर किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवावी. प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवावे. जुने मीठ वाहत्या पाण्यात टाकून द्यावे आणि फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ बेसिनमध्ये टाकून वाहून द्यावे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.